पालघर पोलीस स्टेशन हद्दीतील काशीपाडा परिसरातील एका सोसायटीमध्ये एका सात वर्षीय मुलाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची बातमी मिळाली बातमी मिळताच त्वरित सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पाठवण्यात आले पालघर पोलीस स्टेशन स्थानिक गुन्हे शाखा तसेच एस डी पी पालघर यांनी अधिक आ, माहिती घेता असे समजले की पल्लवी घुमडे वय चाळीस ह्या व त्यांच्या इतर कुटुंबियांसमोर काशीपाड परिसरामध्ये एका फ्लॅटमध्ये राहत होते व त्यांचा मुलगा नामे चिन्मय गणेश धोंभडे वय सात वर्ष याला कुठल्या तरी अज्ञात कारणावरून त्यांनी घरातील वस्तूंने लाटण्याने बेद महान करून त्या ते मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याची बातम्या माहिती समोर आलेली अधिक माहिती घेतली असता त्यामध्ये त्यांची मुलीलाही त्यांची मुलगी दहा वर्षाची जी, जी मुलगी आहे तिलाही मारहाण झाल्याचं निष्पन्न झालेले या मारहाणीत चिन्मय धुमडे वय वर्ष सात याचा मृत्यू झाला असून त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पालघर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तसेच आरोपी पल्लवी घुमडे यांनाही अटक करण्यात आलेली आहे व आरोपीची मुलगी जिला मारहाण झालेली आहे तिलाही अं वैद्यकीय उपचार तिच्यावर सुरू असून पुढील तपास पालघर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पी आय पराड हे करत आहे <laughs>